नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण पाहणार आहोत आमच्या इथला एक पारंपरिक पदार्थ जो आहे मेतकूट. हा माझी आजी पणजी खापर पणजी त्यापासनं त्या काळापासून बनत आलेली ही recipe आहे. म्हटलं आज तुमच्यासोबत पण ही recipe शेअर करावी आणि ह्याच्याचसोबत ह्याची चटणी कशी बनवायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. इथे मी दोन कप चण्याची डाळ घेतली आहे, एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. आता या दोन्ही डाळी ज्या आहेत ह्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, जोस्तर पाणी पांढरं येत नाही, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर आता या डाळी मी धुवून घेतल्या आहे. आता या धुवून घेतल्यानंतर आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे. तर मी काय केलं ना, याला एका पसरट भांड्यावर काढून घेतलं आहे, म्हणजे की मी परात घेतली आहे आणि एक ताटली घेतली आहे, ह्याच्यावरती ह्याला पसरवून घेतलं आहे आणि ह्याला ना उन्हामध्ये चांगलं वाळवून घेतलं आहे. आता हे एकदम ड्राय नाही झालं तरी चालतं, हलकं हाताला असं जाणवेल एवढं ओलसर असलं तरी चालतं, कारण आपण हे भाजून घेणार आहोत. पण जितकं शक्य होईल ना तितकं ह्याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये छान ठेवून वाळवून घ्यायचं आहे. एक तीन चार तासामध्ये छान वाळतं. आता हे आपण उन्हामध्ये ठेवून देऊया. अशाच पद्धतीने मी हे उडदाच्या डाळीचं पण करणार आहे. तर हे आपण उडदाच्या डाळीला पण करून घ्यायचं आहे. आता डाळी धुवून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला हे वर्षभर टिकवायचं आहे, त्यामुळे डाळी धुवून घ्यायची आहे आणि सुकवून घेणं हे दोन्ही प्रोसेस खूप महत्त्वाचे आहे याच्यामध्ये. तर हे दोन्ही आपण करून घेऊया. तर आता हे झालं आहे आपलं. आता हे दोन्ही मी उन्हात ठेवते, एक तीन चार तासात आरामात वाळतं. आता त्याच्या व्यतिरिक्त जे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मेथी दाणे, हळकुंड, सुंठ घेतली आहे मी. इथे मी मिरच्या घेतल्या आहे सुक्या, लवंगी मिरच्या आहे या, जरा तिखट आहेत. गोडलिंब घेतला आहे, हा मी धुवून घेतला होता आणि सुकवून घेतला आहे. इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. असे हे आपले सगळे जिन्नस आहे. आता ही उडदाची डाळ माझी वाळली होती, चांगली सुकली होती. आता पहिले आपण हिला मंद आचेवरनं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. लालसर होईस्तोवर भाजायचं आहे, गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच भाजायचं आहे, जेणेकरून ही इक्वली सगळीकडनं छान भाजल्या जाईल आणि व्यवस्थित लालसर होईल. आता जर आपल्याला हे वर्षभर टिकवायचं असेल ना तर हे भाजणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हे एकदम छान भाजलं जाईल, जेणे याला रंग पण छान येतो आणि चव पण छान येतो. जसं तुम्ही हे भाजायला जाल, हलका हलका सुगंध यायला लागतो ह्याचा, उडदाच्या डाळीचा. तर मंद आचेवर ह्याला परतवत परतवत राहायचं आहे, जेणेकरून ते एका साईडनी जास्त आणि एका साईडनी कमी असं व्हायला नको. हे बघू शकता तुम्ही, ह्याला छान असा रंग यायला लागला आहे. आता ही उडदाची डाळ एक कप होती, ही भाजायला मला जवळपास एक पंचवीस मिनटं लागले.
मंद आचेवर भाजलं आहे मी याला, अंदाजे पंचवीस मिनटं लागले. तुम्ही जर क्वांटिटी जास्त घेतली तर वेळ जास्त लागेल, कमी घेतली अजून तर अजून कमी वेळ लागेल. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आपल्याला ही अशा पद्धतीने छान खमंग भाजून घ्यायची. आता ही भाजून झाली आहे. आता हिला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता कढई आपली छान गरम आहे. आता ह्याच्याचमध्ये मी थोडासा गोडलिंब पण परतवून घेते, जेणेकरून हा थोडासा कुरकुरीत होऊन जाईल. आणि जर इनकेस त्याच्यात जर काही पाण्याचा अंश राहिला असेल तर तोही निघून जाईल, कारण आपल्याला याच्यामध्ये कुठल्याच जिन्नसामध्ये ना पाण्याचा हलकासुद्धा अंश नको आहे. आता हे सुद्धा मी एक तीन ते चार मिनटं परतवून घेतलं. हे पण झालं, ह्यालाही काढून घेऊ. आता आपण आपले मेथीदाणे भाजून घेऊया. आता इथे मी एक दोन चमचे मेथीदाणे घेतले आहे. ह्याची ना डिटेल डिस्क्रिप्शन ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते लिहून, तुम्ही त्या पद्धतीने हे करू शकता. परफेक्ट मेजरमेंट देते, तुम्ही ते चेक करा. आता हे मेथीदाणेसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनटं परतवून घ्यायचे आहे. बघा, ह्याचाही रंग बदलला. आता यालाही आपण काढून घेऊया. हे पण झालं आहे आपलं. आता हे काढून घेऊया आणि आता मिरच्या भाजून घेऊया. आता मिरच्या ज्या मी आणल्या होत्या त्या ऑलरेडी कुरकुरीतच होत्या, म्हणजे अशा मऊ पडलेल्या नव्हत्या, तरी पण मी ह्याला एक दोन मिनटं परतवून घेते. जर तुमच्याकडे लाल मिरच्या असतील आणि त्या जर मऊ पडल्या असतील तर त्याला कुरकुरीत होईस्तोवर जरासं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण जर त्या मऊ राहिल्या तर ते व्यवस्थित बारीक पण होणार नाही आणि नंतर पण प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ह्याला छान कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. हे झालं आहे. आपण इथे लाल मिरच्या फक्त हलका तिखटपणा येण्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे तिखटवाल्या मिरच्याच घ्या, बेडगी मिरची वगैरे घेऊ नका, कारण आपल्याला रंगासाठी नको आहे. आता मी ते हळकंड घेतला आहे, एक हळकंड असतो ना त्याचा अर्धा तुकडा घेतला आहे. यालासुद्धा आपण हलकं फक्त एक दोन मिनटं भाजून घेऊया. आता जर तुमच्याकडे हळकंड नसेल तर तुम्ही हळदीचा वापर करू शकता. एक ते दीड चमचा हळद फक्त एक दोन मिनटं परतवून घ्यायची, त्याचा रंग नाही बदलायला पाहिजे. या पद्धतीने भाजून साईडला ठेवू शकता. आता इथे चण्याची डाळसुद्धा माझी सुकली आहे, छान वाळली आहे. आता हिला पण आपण मंद आचेवर खमंग भाजून घेऊया. आता ही जी डाळ होती ना माझी, ही एकदम ड्राय नाही झाली, थोडीशी हाताला माझ्या जाणवलं हलकं ओलसरपणा, तशी ही पूर्ण वाळलेली आहे, पण तरी चण्याची डाळ वाळायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मी तसंच भाजते हिला. आता हे बघा, हे छान भाजलं जाते, बघा हिचा रंग बदलत आलेला आहे. आता हिला भाजायला मला एक पंचवीस ते तीस मिनटं लागले, कारण हिला भाजायला थोडासा वेळ लागतो. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान भाजल्या गेली आहे. आपल्याला ना ह्याचा रंग छान खमंग लालसरच हवा आहे, अगदी पांढरा ठेवू नका. पूर्ण डाळ छान लालसर भाजल्या गेली पाहिजे, जाळू नका, फक्त लाल खमंग करायची. मंद आचेवर करा म्हणजे की जळत नाही, करपत नाही, व्यवस्थित ती इक्वली सगळीकडनं छान भाजलं जाते. हे बघा, आता आपली डाळ ऑलमोस्ट भाजून झालेली आहे.
रंग पण छान आला आहे डाळीला, तुम्ही चेक बघू शकता, लालसर दिसते छान आपली डाळ. हे बघा, तुम्हाला हे पण मी जवळून दाखवते. हे बघा किती छान लालसर भाजल्या गेली आहे. अशा पद्धतीने आपण हे आता काढून घेऊया. हे पण आपलं भाजून झालेलं. आता याला पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया ज्याच्यामध्ये आपण सगळे भाजलेले जिन्नस काढून ठेवलेले होते. आता हे पण आपलं झालं आहे. आता आपल्याला याला गार करून घ्यायचं आहे, पण उरलेले अजून याच्यात काही जिन्नस घालायचे राहिले आहेत, आता आपण ते घालून घेऊया. आता बघा याच्यामध्ये मी उडदाची डाळ, चण्याची डाळ, गोडलिंब, मेथीदाणे, मिरची, हळकुंड सगळं भाजलेलं एकत्रच घातलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही उरलेले घालायचे आहेत जिन्नस, ते म्हणजे खडा हिंग. ह्याच्यामध्ये ना खड्या हिंग्याचाच वापर करा, त्याचा सुगंध पण छान येतो. ह्याच्यात घालायची आहे मोहरीची डाळ. तर मोहरीची डाळ भाजायची वगैरे काही गरज नाही आहे. आता तुमच्याकडे जर ही पिवळी मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही साधी मोहरी घेऊ शकता, फक्त त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. सुंठ घेतलं आहे, सुंठ पण घालायचं. अशा पद्धतीने हे सगळं घालून घेतलं आहे मी याच्यामध्ये. आता याला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून ना याला गार करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पूर्ण गार झाल्यानंतर एक तर तुम्ही ह्याला घरी मिक्सरमध्ये दळून घ्या, मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि चाळणीने चाळून घ्या, किंवा मग चक्कीवरून दळून आणा. आता मी ना हे चक्कीवरून दळून आणते जेणेकरून हे व्यवस्थित होईल आहे बारीक, जास्त काही तामझाम करत बसायची गरज पडणार नाही. हे बघा या पद्धतीने आपलं हे झालेलं आहे. आता मी हे मिक्सरला दळणार नाही आहे, चक्कीवरून दळून आणणार आहे. आता मी हे चक्कीवरून दळून आणलं. हे बघा याचा रंग बघा किती छान पिवळासर आलेला आहे. जसा मेतकुटाचा रंग असतो अगदी तसा परफेक्ट आलेला आहे. आता फक्त ह्याला एकदा मी जाड चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून हे सगळं छान मिक्स होईल. कारण जेव्हा आपण हे दळून आणतो ना, कधी कधी हे थोडं थोडं वेगळं वेगळं राहून जातं, तर एकदा फक्त जाड चाळणीने याला चाळून घ्यायचं. आता तुम्ही घरी करणार असाल ना तर घरी मिक्सरला दळल्यानंतर ह्याला डायरेक्ट तुम्हाला चाळणीने एकदा चाळूनच घ्यावं लागेल, त्यामुळे परत ही प्रोसेस करायची गरज नाही. आता इथे मी घेतलं आहे मऊसूर भात, एकदम मऊसूद भात आहे आपला छान. त्याच्यावर घालायचं आहे मेतकूट आणि मस्त असं तूप घालायचं आणि गरमागरम सर्व करायचं. आमच्या इथे पंक्तीमध्ये ना किंवा मग घरीसुद्धा जेव्हा सणवार वगैरे काही असले ना तर मीठ चटण्यांच्या रांगेमध्ये ना मेतकूट हा प्रकार असतो. आणि सगळ्यात पहिला भात जो असतो गरम भात, तो नेहमी मेतकूट भात खाल्ला जातो. माझी आजी पणजी वगैरे तर तसंच करायची, मी त्यांना नेहमी पाहत आली आहे, त्यामुळे या पद्धतीने आमच्या इथे खाल्ला जातो. आता जेव्हा आमच्याकडे कुळाचार वगैरे असतो ना त्यावेळेस आमच्याकडे एक चटणी बनवली जाते मेतकुटाची, जी वाढली जाते मीठ चटण्यांच्या रांगेमध्ये. तर ती चटणी कशी बनवायची, तर ती अशी की मी ते दोन चमचे दही घेतलं आहे, त्यात पाणी घातलं, ह्याला ताक करून घेतलं याचं मी हलकं, खूप पातळ नाही करायचं आहे, खूप घट्ट नाही ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता ह्याच्यात मावेल एवढं मेतकूट घालायचं आहे. मी एक तीन चमचे मेतकूट घातलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या नको याच्यामध्ये आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, अशा पद्धतीने आपली ही मेतकुटाची चटणी बनवून तयार आहे. याला आमच्या इथे चटका पण म्हणतात. आता चटका का म्हणतात, हे नाव कसं पडलं हे काही मला माहिती नाही आहे. आता ह्याच्यावर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये मोहरी, हिंग आणि लाल मिरची घातली आहे. तडका नाही दिला तरी चालतो. तर अशी ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आमच्या इथे ही कुळाचाराला अगदी बनते किंवा असे काही मोठे सणवार असले की बनते. तर अशा पद्धतीने आपली हे मेतकूट, मेतकूट भात आणि मेतकुटाची चटणी म्हणजे की चटका बनवून तयार आहे. तशी ओरिजिनली चटक्याची recipe वेगळी आहे, मी त्याची पण recipe लवकर टाकेल, पण हा एक चटका त्याच पद्धतीने आहे. सो recipe ला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.